तर विशालगडाच्या आपण पायथ्याशी आलो आहे. इथून आपण एंट्री केली तर इथे ना तुम्हाला पार्किंग्स भेटतील. शेडच्या खालती टू व्हीलर फोर व्हीलर सगळं पार्किंग आहेत आणि आपला किल्ला तिथे आहे. तर इथून त्याला वाट आहे, तिथे थोड्याशा लोखंडी पायऱ्या दिसत आहेत, आपण जाऊयाच. आणि इथे सगळे तुम्हाला हॉटेल्स, खाण्यापिण्याची सगळी सोय आहे इथे. तर एंट्री करतोय आपण आणि एंट्री ही अशी आहे साधारणपणे. ते खोल दरी आहे मित्रांनो. तर दोन एंट्री आहेत, इथे एक ब्रिज पण आहे. सो ब्रिजवरनं पण तुम्ही जाऊ शकता आणि इथून थोडीशी अशी ट्रेक करून पण जाऊ शकता. काय खोल दरी आहे मित्रांनो बघा. आणि बॅक वॉटर तुम्हाला इथून पण दिसतंय. मस्त असा हा नजारा नजारा. वरतून जाऊ शकता, पण ट्रेक करायची आहे मला, तर आपण खालना जातोय. माझी सावली तुम्ही पाहू शकता. खोल दोन दऱ्या आहेत आणि इथून पण रस्ता आहे, तुम्ही जाऊ शकता आणि एक डायरेक्ट शॉर्टकट आहे. सो बघूया आपल्याला कसं जमतंय, कुठून जायला जमतंय. देवळी एक छोटीशी पुढे या इथे बघा मित्रांनो, का खोल दरी आहे आणि इथे पण एक बॅक वॉटर दिसतंय बघा. इथे एक आहे खोल दरी आणि इथून जी मगाशी दाखवली ती तुम्हाला इथे ही दरी, इथे हे देऊळ, गणेश मंदिर पडायला झालं. सो आपण तिथून आलोय. हा एक पूर्ण डोंगर रांग आहे सह्याद्रीची आणि किल्ला आपला या डोंगरावर आहे. इथे एक देवीचं मंदिर, खोलाई देवी. आपण विशालगड चढायला सुरुवात केलेली आहे. ही जी पायवाट दिसते ही पालखीसाठी आहे. तिथे एक पालखी गेली, मी शूट करायचं राहिलं, कॉल आला होता तर. तर आपण जाताना असं जाऊया, या सीड्यांनी जाऊया आणि येताना ना या साईडून येऊया. तर लोखंडी पायऱ्या सज्जनगड सार सारख्या.
इथून किल्ल्याचा तुम्ही दरवाजा पाहू शकता. विशालगडाबद्दलची माहिती आहे. तर पहिलं आपल्याला हे खोलाई देवी दिसलं, दुसरं अमृतेश्वर मंदिर बाजूलाच आहे. तर ही अशी पूर्ण किल्ल्याची माहिती. वारा आहे त्याच्यामुळे वाटत नाही आहे काही गरम, हलकंसं गरम होतंय. मध्येच तुम्हाला अशी छोटी छोटी दुकानं भेटतील. किल्ल्यावरती अशी तुम्हाला वस्ती बघायला भेटेल, मिक्स पब्लिक आहे. तर इथे काही किल्ल्यावरती जे पॉईंट्स आहेत त्याचे इथे काही दाखवलेल्या आहेत दिशा, तर इथे आहेत काही. तर किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोर ॲक्च्युली मी समोर एंट्री करायला पाहिजे होती, बट तिथून एकाने मला गाईड केलं, तिथून आलो. तर मी बॅक साईडने आलो आहे. तर तर खरं तर इथूनच यायला पाहिजे होतं आपण, पण ठीक आहे, जाताना बघूया. तर आपण दरवाजाच्या एंट्रीला आलेलो आहे. इथून खूप खूप मोठी अशी खोल दरी, कुठे जात नाही कारण खूप हवा सुटली आहे. किल्ल्याचा हा प्रवेशद्वार आहे, भव्य असा हा प्रवेशद्वार. थोडं डागडुजी केलेली आहे, वरती आपला भगवा फडकतोय. हवा खूप आहे वरती, आवाज किती इथं capture I don't know, but पाहू शकता. हा प्रवेशद्वाराच्या वरती तुम्हाला ही कलाकृती दाखवतो. कालसारखंच आहे, प्रत्येक जो आकार आहे तो बरोबर त्याच याच्यावरती केलेला आहे. मस्त असा प्रवेशद्वार, वरती कमळ फुल आणि हा दरवाजा मयुरपी आणि डिझाईन केलेली आहे. एका मंदिराकडे जात असताना मला एक प्राचीन शिला भेटली, त्याच्यावर काही मूर्ती आहेत. सो देवदेवतांच्या मूर्ती असू शकतात. तर इथून एक मंदिर आहे गणपती, ही भावकाई देवी मंदिर, आणि इथून एक आहे गडावरचं नरसोबाचं देऊळ. गडावरती मुस्लिम वस्ती खूप आहे. सो त्यांचं मे बी आज काहीतरी फंक्शन चालू आहे, तर खूप गर्दी आहे मुस्लिमांची. आता आपण ज्या वाटेने जातोय ही वाट आपल्याला बाजीप्रभूंच्या समाधीकडे घेऊन जाईल. गडावरती हे राम मंदिर आहे, जुनं राम मंदिर दिसते. तर आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला.
राजवाड्याच्या दिशेने आपण जातोय. मगाशीची जी वाट दाखवली होती बाजीप्रभूंची ती थोडीशी मागे, थोडंसं आहे ना आतमधनं गावातनं फिरून यावं लागतं. तर राजवाड्याकडे जाण्याची वाटेची ही अवस्था आहे मित्रांनो. या विशालगडावरती जी माहिती फलक आहेत ना ते खूप कमी आहेत, तर तुम्हाला विचारून विचारूनच जावं लागेल. हे वस्तीतून रस्ता आहे वाटतं, ही महाराष्ट्रीयन लोकांची वस्ती असं मला वाटतंय. इथून आलात म्हणजे जिथे आपण राईट मारला तिथून थोडंसं एक शंभर मीटरवरती आलात तर इथे सगळे महाराष्ट्रीयन वस्ती आहे. या वस्तीमध्येच राजवाड्याचा तुम्हाला अवशेष भेटतील किल्ल्याचे. आणि हा राजवाड्याचा भाग इथे तुम्ही पाहू शकता. इथे एक फलक लावलेला आहे, पंतप्रतिनिधीवाडा. आणि चौकोन विहीर बघू शकता, विहीर केवढी चौकोनी विहीर आहे आणि याला एंट्री पण असेल, आतून असेल. तर पहिले आपण आतमध्ये जाऊया. आणि साधारणपणे असा हा राजवाड्याचा चौथरा, राजवाडा तर वरती नाही आहे बट हा चौथरा आहे. आपण डावीकडनं जाऊया. तर तुम्ही पाहू शकता पाणी जायला पण इथे सोय केलेली आहे. त्या काळचं अगेन आर्किटेक्चर, पूर्ण ही भिंत, संरक्षक भिंत. इथून तुम्हाला एंट्री आणि त्या काळी मे बी इथे घरं असू शकतात. खालती तुम्हाला परत दाखवतो चौथरा आहे. या चौथऱ्याला डिझाईन बघा मित्रांनो, म्हणजे त्या डिझाईनचा आकार, ह्या डिझाईनचा आकार आणि ह्या डिझाईनचा आकार सेम अशी ही चौथरा. तर साधारणपणे एवढा मोठा एरिया आहे. इथे एक दरवाजा दिसतोय, बघूया. ओके, दरवाज्यातनं एंट्री केल्याच्या नंतर विहीर आहे, तर विहीर पण पाहूया. आणि आतमध्ये आपल्याला खालती चौकोन विहीरकडे जाता येतं का ते पण पाहूया. ही पण विहीर खोल आहे, उंची खूप आहे विहिरीची, पाहू शकता तुम्ही. गडावरती पाण्याची काही कमतरता नाही आहे. मी स्वतःहून तीन ते चार विहीर आणि एक तलाव पाहिलेला आहे. ही अर्धचंद्र विहीर आहे, पाहू शकता इथं तुम्ही. जी संरक्षक भिंत आहे त्यातला मधला हा पोर्शन आहे, काळा दगड तर साईडनी लावलेला आहे असं तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये चुना, ग गूळ याचं मिक्सर करून केलेलं हे सगळं दिस पाहू शकता. चौकोनी विहिरीकडे जाण्याकरताचा रस्ता. हो, तर पाहू शकता बसण्याची जागा, ही चौकोनी विहीर, तर अशी ही विहीर. राजवाड्याच्या डावीकडच्या बाजूला तुम्हाला दोन मंदिरं दिसतील, एक विठ्ठल रखुमाई, तर शिवकालीन मंदिर विठ्ठल रखुमाई मंदिर, आणि इथे हे भगवंतेश्वर मंदिर आहे. हे पण मंदिर बघा, काळ्या दगडातलं मंदिर आहे. महाराजांची सुबक अशी मूर्ती. देऊळ पाहू शकता आणि देवळाला बघा ना, पंथ्या ठेवायला त्या काळचं आर्किटेक्चर, मस्त अशी डिझाईन. तर असं मंदिर आहे. मी तुम्हाला जरासं साईडनी पण व्ह्यू दाखवतो दोन्ही मंदिरांचं. ही मंदिराची पाठची बाजू. तर असं शिवकालीन मंदिर आहे. इथे एक तोफ दिसते आपल्याला आणि तर गणेश मंदिर सुद्धा आहे इथे. जीर्ण झालेली पिंड, इथे काही अवशेष शिला आणि गणपती मंदिर, गणेश मंदिर, विठ्ठल रखुमाई आणि भगवंतेश्वराचं मंदिर. इथून खालती टकमक टोकाकडे जायचा रस्ता आहे. आपण आता टकमक टोकाकडे जातोय. फलक आहेत ते डायरेक्ट तुम्हाला पॉईंटच्या जवळच दिसत आहेत. टकमक टोकावरती आलोय आपण आणि इथे तुम्ही पाहू शकता खूप उंचावरती आहे, जास्त पुढे जाऊ शकत तो आपण पायवाट दिसते, मग ट्राय नको करायला. थोडंसं अजून आपल्याला किल्ला थोडासा पार्ट राहिला आहे बघायचा, तो फटाफट बघूया आणि निघूया, कारण की आता दुपारचे जवळजवळ एक वाजले आहे. आम्हाला इथे येऊन एक दीड तास झालेला आहे. जाऊया तिथे जायचं आपल्याला. तिथून आपल्याला अजून बाजीप्रभूंची समाधी पाहिजे. एक शेवटचा पॉईंट आपला राहिलेला आहे, बाजीप्रभूंची <clears throat> समाधी, तिथे चाललो आहे. किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला आहे आणि तिथे जायला अशी ही वाट आहे, दगडी बांधकाम ते जे की जीर्ण झालेलं आहे. किल्ल्यावरती खूप अतिक्रमण झालेलं आहे आणि जेव्हा पण माझा हा व्हिडिओ मी अपलोड करेल आणि कुठल्या शासकीय अधिकारी जर बघत असेल तर हा कुठलाही जातीवाद किंवा असा नाही आहे, बट जिथे अतिक्रमण झालं आहे ते शासनाने बघून ते डेमॉलिश करून तिथे काहीतरी वेगळं असं करावं आणि गड किल्ला हा सुधारण्यासाठी याची दखल शासनाने नक्कीच घेतली पाहिजे. तर जाऊया आपण. तर या इथे खालती बाजीप्रभूंची समाधी आहे. अमृतेश्वर मंदिराजवळ आलो आहे. बाहेरूनच तुम्हाला मंदिर दाखवतो. मस्त शिवकालीन मंदिर आहे, पूर्ण काळा दगड. इथे बघा जीर्ण झालेलं गायमुख आणि इथे हे मंदिर, आतमध्ये नंदी दिसतोय. पाण्याची टाकी, अमृतेश्वर मंदिर आणि पाहू शकता पूर्ण काळा दगड. इथे ही तोफ आहे अर्धी तुटलेली. तर पुढे जाऊया. तर ही पाण्याच्या टाकीची जागा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गडावरती पाण्याची काहीच कमतरता नाही आहे मित्रांनो. स्वच्छ पाणी, पाझर पाझरातनंच आलेलं पाणी आहे. सो एक, दोन आणि तीन अशा पाण्याच्या टाक्या. मंदिराचं बांधकाम चौकोनी आणि मंदिर अमृतेश्वर. तिथून आलो आहे मी. ही थोडी पायवाट आणि आपल्याला त्या तिथं जायचं आहे. एक अजून पाच ते सात मिनटाचा वॉक असेल. मी <laughs> तीन ते चार डोंगर फिरलो आहे, म्हणजे हा विशालगडामध्ये मिनिमम मी तीन ते चार डोंगर फिरलो आहे. त्यातला आता हा शेवटचा आहे. मला पहिले वाटलं तिथे वरती समाधी आहे, बट वरून दिसलं आहे ही मस्त केलेली वाट समाधीकडे जाण्यासाठीची. त्या तिथून त्या डोंगरातून आपण खालती उतरलो. तिथे बारीक तुम्हाला झेंडा दिसू शकतो अमृतेश्वर देवाचा, हे शंकराचं देवस्थान आहे आणि आपल्या बाजीप्रभूंची ही समाधी आणि समाधीकडे जाण्याकरताचा रस्ता. हा जो किल्ला आहे एवढा मोठा आहे की स एवढा प्रवास करून आल्याच्या नंतर, ट्रेक करून आल्याच्या नंतर या समाधीकडे पाहून जे समाधान भेटतंय किंवा खरंच अंगावरती एक बघा तुम्ही पाहू शकता शहारे येत आहेत की ह्या थोर व्यक्तींमुळेच आपलं हे मराठा साम्राज्य उभं राहिलं अशी ही समाधी दाखवतो. दोन समाधी आहेत, आपण वाचूया काय काय लिहिलं आहे त्याच्यावरती. पहिली जी समाधी आहे ती बाजीप्रभू देशपांडे यांची आहे. तुम्ही बघू शकता हा हा चौथरा नवीन आहे, बट खालती जे आहे ते शिवकालीनच वाटतंय. वरती बघा मस्त अशी खूप मस्त गा गार वारा इथे सुटला आहे मित्रांनो. आणि इथे एक अजून एक समाधी आहे फुलाजी प्रभू देशपांडे. तर या दोघी दोघं भावांची अशी ही समाधी आजूबाजूला आहे. गड किती वरती आहे आणि समाधी किती खालती आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. खूप मन एकदम प्रसन्न होतं आहे की इथे आलो आहे, मला हे बघायला भेटलं, अनुभवायला भेटलं की विशालगड नावासारखाच खूप विशाल आहे मित्रांनो, बघण्याजोगे आहे, तुम्ही येऊ शकता. एक इकडचं एक विशेष सांगू का तुम्हाला, म्हणजे मी ऑब्झर्व केलेलं, तुम्ही इथे पाहू शकता सगळं पिवळं गवत आहे. तुम्ही झाडं सोडून द्या, ही झाडं मोठी आहेत, बट मध्ये सगळं पिवळं गवत आहे. बट जिथे या दोघा भावांची समाधी आहे, बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू, तिथे तुम्ही पहा ही जमीन बघा मित्रांनो, पूर्ण हिरवंगार आहे. म्हणजेच यांची कीर्ती किती महान आहे हे त्या देवालाही माहिती आहे की या दोघा भावांनी मराठा साम्राज्यासाठी जे केलेलं बलिदान आहे त्याचंच हे प्रतीक की इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण हिरवं असं गवत आहे मित्रांनो. खरंच खूप मनाला बरं वाटतं मित्रांनो इथे येऊन, मन एकदम प्रसन्न झालं आहे. थोडंसं पुढे जाऊया, इथे अजूनही काहीतरी वाट दिसते आपल्याला, तर वाटेवर जाऊया. गडावरती खरंच पाण्याची काही कमतरता नाही आहे. विहीर पण बांधलेली विहीर आहे, विहिरीत पाणी पण फुल आहे. जानेवारी चालू आहे, पाणी अजून आहे. अजून एक विहीर, दोन विहिरी हे बघा. तर आता ही समोर पूर्ण खोल दरी दिसते मला, थोडंसं जाऊया आता इथे आलोय तर पाहूया काय आहे. तर अशी ही खोल दरी, जास्त पुढे जात नाही मी. किल्ल्याचा हा भागच आहे. इथे तटरक्षक भिंत तुम्ही पाहू शकता, त्याचा हा ढाचा आहे, म्हणजे याच्या पुढे आहे. म्हणजे मला वाटलं इथे एंड होतोय, सो तिथे पण आवाज बघा. तर ही तटरक्षक भिंत आहे, हा बुरुज आहे. तर इथून एक एंट्री आहे, बट he entry बंद केलेली आहे. तुम्ही वरती पाहू शकता किल्ल्याचा दरवाजा, बट तिथून एंट्री बंद केलेली आहे, फक्त बुरुजच ठेवलेले आहेत. तर बुरुज पाहूया. तर एवढा मोठा बुरुज, अर्थात डागडुजीचं काम झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता वरती म्हणजे या बोटाजवळ दरवाजा.
हा प्रवेशद्वार आहे आणि ही तटरक्षक भिंत तुम्ही पाहू शकता गडाची. तर इथूनच आपण आता उतरूया आणि इथून पाहूया हा बुरुज कसा दिसतोय आपल्याला. तर ही पाहू शकता ही तटरक्षक भिंत मी जवळनं पण दाखवतो. ही पूर्ण तटरक्षक भिंत आहे गडाला संरक्षण करण्यासाठी. ही तुम्ही पाहू शकता किल्ल्याला तटरक्षक भिंत, संरक्षक भिंत बघा मित्रांनो, कसं सिक्युअर करून ठेवलेलं आहे त्या काळचं हे टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो. इथून पण कोणी येऊ शकत नाही अशी ही संरक्षक भिंत. आणि हा जो दिसतोय हा बुरुजाचा भाग आहे वरती. शिला आपण जाताना असा गेलो होतो या बुरुजाच्या साईडनी आणि येताना आपण इथून आलोय. तर येतानाचा जो शॉट आहे तो मे बी शेवटला असेल. आता आपण ब्रिजवरनं जाऊया.
तर गोप्रोवरती स्वागत आहे मित्रांनो तुमचं आणि आपण आपला परतीचा प्रवास चालू केलेला आहे आणि आपण आता आपल्या पहिल्या हॉटेलवरती जाणार आहे आणि तिथून पुण्याला. आतापर्यंतचा विशाळगड ते मलकापूरचा रस्ता हा खूप चांगला आहे. जाता येता पण खूप रस्ता चांगला भेटला मित्रांनो. आजूबाजूला मस्त अशी गाव, हिरवळ आणि वातावरणामध्ये थंडावा.
One hour later.
तर मी जिथे थांबलो होतो ना त्याचा त्या लॉजिंगचा हा एंट्रन्स आहे आणि इथून समोर रिसेप्शन आहे आणि तुम्हाला एक रूम दाखवतो. माझावाला रूम पण तुम्हाला मी दाखवतो, बट त्याआधी यांचा टू बेडवाला पण तुम्ही बघून घ्या. तुम्ही बघू शकता इथे चार रूम आहेत सेकंड फ्लोअरला, क्लीननेस आहे आणि अशी ही तीन लोकांची खोली आहे आणि टॉयलेट स्वच्छ आहे बघा. तर अशी आहे रूम. मी माझीवाली रूम पण दाखवतो, वन बेडवाली, ती पण नीटनेटकी आहे. या मलकापूर एरियामध्ये जर तुम्ही असाल तर नक्कीच सह्याद्री लॉजिंगला तुम्ही व्हिजिट करा. रिजनेबल रेट आहेत आणि मेन म्हणजे स्वच्छता आहे. तर माझी रूम पण मी तुम्हाला दाखवतो, चला. तर रूम नंबर दोन मी घेतली होती, सिंगल बेड आहे, डब दोन जण ॲडजस्ट होऊ शकतात. तर अशी ही छोटी खोली आहे आणि ॲज युजल मी सांगितलं तसं की बाथरूम पण नीटनेटकं आहे. आता या प्राईज रेंजमध्ये तुम्हाला म्हणजे मी मला जो रूम भेटला आहे फाईव्ह हंड्रेड नाईट होती, तर या प्राईज रेंजमध्ये हा बेस्ट आहे. तर चला मित्रांनो, थोडा प्लॅनमध्ये चेंजेस आहेत. आता आपण जातो आहे पुण्याला. आपला मालवण आणि तो पूर्ण प्लॅन आपण कॅन्सल केला, ड्रॉप केला आहे. आपण पुण्याला जातो आहे. पुण्याला माझ्या भावाला मुलगी झालेली आहे, सो आपण तिथे जातो आहे आणि आज रात्री तिथे स्टे करून उद्या आपण ठाण्याला जाणार आहे. तर चला परतीचा प्रवास एन्जॉय करा मित्रांनो.
आणि बाय बाय मलकापूर. खूप चांगलं मला वाटलं इथे राहून. ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो त्यांनी पण खूप सारं मला सपोर्ट केलेला आहे. त्यांचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. इथून आपलं जे डेस्टिनेशन आहे मित्रांनो चार साडेचार तासाचं आहे. तर चला तर मग फटाफट आपण आपल्या डेस्टिनेशनकडे जाऊया, जी की होणार आहे आज पुणे. माझ्या उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता उंच उंच अशा ह्या पवनचक्क्या आणि याचाच अर्थ आपण सातारा कराड रोडला आहोत इथे, कारण की हे खूप प्रमाणात दिसतात.
समोरचा हॉल पाहून माझ्या मेहुणीच्या लक्षात येईलच मी कुठे आहे. आणि या हॉलमध्ये आपण लास्ट मंथ थांबलो होतो. माझ्या मेहुणीच्या एका नातेवाईकाचं लग्न होतं. याचाच अर्थ आपण आता कराडला पोहोचलो आहे आणि लवकरच आपण हायवेला लागणार आहोत. आणि माझ्यासमोर पुणा बँगलोर हायवे आणि इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारलं म्हणजेच इथून आपलं जे डेस्टिनेशन आहे ते अजून दोन ते अडीच तासावरती आहे. तीन तास पकडून चला मित्रांनो. रस्ता सोफार खूप चांगला आहे आणि हा या हायवेचा प्रश्नच नाही, कारण की लास्ट टू लास्ट मंथसुद्धा या हायवेने मी प्रवास केला होता. समोरचं आहे ना दृश्य बघून आहे ना मित्रांनो, पूर्ण राय रायडिंगचा स्ट्रेस माझा निघून गेलेला आहे. तुम्ही पण बघू शकता आकाशामध्ये गुलाबी, निळा आणि पांढऱ्या रंगाची छटा, मस्त असं हे दृश्य.
The next day.
हाँ, अहमदाबाद. अभी मैं कोल्हापूर करके आया है, मुंबई का हूँ. कहाँ अहमदाबाद जा रहे हैं अभी? जवळपास आपण खूप सारं अंतर पार केलेलं आहे. एक साठ किलोमीटरच आपलं आता घर राहिलेलं आहे. तर हा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करतोय, कारण की आता आपण सुसाट जायचं आहे. तर होप सो तुम्हाला माझा पन्हाळा गडावरचा आणि विशालगडावरचा व्हिडिओ आवडेल. दोन्ही व्हिडिओ सेपरेट येणार आहेत, तर नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, एखाद्या नवीन राईडमध्ये. पुरतात निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.